महत्त्वाचे शब्द आणि त्यांची वाक्य बघूयात. पहिला आहे अवेअर. अवेअर म्हणजे जाणीव. त्याचं मराठी वाक्य होतं, मला वस्तुस्थितीची पूर्ण जाणीव होती. त्याचं इंग्रजीत रूपांतर होतं, I was fully aware of the fact. त्याच्यानंतर दुसरा शब्द अवे. अवे म्हणजे लांब, दूर. त्याचं मराठी वाक्य होतं, तुमची पुस्तके दूर ठेवा. त्याचं इंग्रजीत रूपांतर होतं, Put your books away. त्याच्यानंतर तिसरा शब्द ऑफुल. ऑफुल म्हणजे भयानक, भीषण. त्याचं मराठीत वाक्य होतं, आम्ही सर्वात भयानक आवाज ऐकले. त्याचं इंग्रजीत रूपांतर होतं, We heard the most awful sounds. त्याच्यानंतर चौथा शब्द, चौथा आहे ऑकवर्ड. ऑकवर्ड म्हणजे अस्ताव्यस्त, बेढब. त्याचं मराठी वाक्य होतं, मला आशा आहे की पोलीस कोणतेही अस्ताव्यस्त म्हणजे विचित्र प्रश्न विचारणार नाही. त्याचं इंग्रजीत रूपांतर होतं, I hope the police don't ask any awkward questions. त्याच्यानंतर पाचवा शब्द बघू, अवॉर्ड. अवॉर्ड म्हणजे पुरस्कार. त्याचं मराठी वाक्य होतं, चित्रपटाने अनेक पुरस्कार मिळविले. चित्रपटाने अनेक पुरस्कार मिळविले. त्याचं इंग्रजीत रूपांतर होतं, The movie earned many awards. अशा प्रकारे हे पाच शब्द आहे. त्याचं मराठी वाक्य आणि इंग्रजी वाक्य दिलेलं आहे. अधिक विस्तृत माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.